नमस्कार, मी Anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण रामनवमी असो, दत्त जयंती असो, हनुमान जयंती असो किंवा इतर वेळेला सुद्धा सुंठवड्याचा प्रसाद किंवा नैवेद्य आपण देवाला दाखवत असतो, हो की नाही? हा नैवेद्य आपण का दाखवतो? त्याचं कारण असं सांगितलं जातं की जे आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्या त्या सीझनमध्ये किंवा त्या त्या ऋतुमानामध्ये त्या त्या पदार्थांचा आपल्या शरीराला उपयोग होतो आणि म्हणूनच आपण ते पदार्थ प्रसाद म्हणून सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. आता बघा ना, गोकुळाष्टमीला साळीच्या लाह्यांचा प्रसाद आपण करतो, म्हणजे गोपालकाला करतो की नाही? तसंच दत्त जयंती, रामनवमी किंवा ह्या वेळेला आपण सुंठवड्याचा उपयोग करतो. तर नक्की सुंठवड्याचा उपयोग का करतो की चैत्र महिना सुरू झाला की वसंत ऋतूला प्रारंभ होतो. वसंत ऋतू म्हणजे ऊन वाढायला लागतं, त्यावेळेला आपल्याला अपचन होतं किंवा संधिवात आपला वाढला जातो, पडसं खोकला होतो, जठराग्नी जो असतो आपला तो कमी होतो, त्यामुळे भूक लागत नाही. अशा अनेक गोष्टी ह्या आपल्याला उन्हाळ्यामध्ये म्हणजे चैत्र महिन्यामध्ये वसंत ऋतू सुरू झाला की होत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसण्याकरता हा सुंठवडा तयार केला जातो. म्हणून तो चैत्रामध्ये रामनवमी येते, हनुमान जयंती येते, त्यावेळेला आवर्जून सुंठवडा दिला जातो, म्हणजे सुंठवड्याचा प्रसाद दिला जातो. आता या सुंठवड्यात असतं काय काय? सुंठवड्यामध्ये सुंठ असते. आता सुंठ कशी केली जाते? तर आलं वाळवून त्याची सुंठ केली जाते. आलं हे उष्ण असतं बरं का, परंतु त्याचं पचन झाल्यानंतर त्याचा तिखट रस बनतो. परंतु आलं वाळवून त्याची ज्यावेळेला आपण सुंठ तयार करतो आणि ती सुंठवड्यामध्ये वापरतो त्यावेळेला त्याचा गोड रस तयार होतो. म्हणूनच या प्रसादामध्ये आपण सुंठेच्या पावडरीचा उपयोग करतो. अशी ही सुंठ आपल्याला बाजारातही मिळते, ती घरी आणून तुम्ही त्याची मिक्सरवर पूड करून चाळून सुद्धा घेऊ शकता किंवा तयार सुद्धा सुंठ पावडर आपल्याला बाजारात मिळू शकते. आता या सुंठवड्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये थोडक्यात जे गुणधर्म आहेत ना ते बघूयात आपण. कंबरदुखी असो, पोटदुखी असो, आमवात असो, याकरता सुंठ ही अतिशय चांगली असते. सुंठ घालून वड्या सुद्धा केल्या जातात बरं का, आल्याच्या वड्या करतो ना आपण, तशा सुद्धा केल्या जातात. किंवा सुंठ पावडरचा उपयोग चहा करताना सुद्धा घातला जातो किंवा काही पदार्थांमध्ये सुद्धा किंवा लाडवांमध्ये सुद्धा सुंठ पावडरीचा उपयोग केला जातो. दुसरा महत्त्वाचा पदार्थ घातला जातो तो म्हणजे खडीसाखर. खडीसाखर सुद्धा दोन प्रकारात असते, एक मोठी खडीसाखर आणि एक छोटी चौकोनी. जी मोठी खडीसाखर असते त्या खडीसाखरेचा उपयोग आयुर्वेदामध्ये जास्त सांगितला गेला आहे. ती खडीसाखर थंड, पौष्टिक, हलकी, चवीला मधुर आणि शिवाय बलवर्धक असते आणि म्हणून खडीसाखरेचा उपयोग आपण याच्यामध्ये आपल्या सुंठवड्यामध्ये करतो. समजा खोकला येत असेल तर एखादा खडीसाखरेचा तुकडा जर आपण तोंडामध्ये ठेवला तर त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. किंवा खूप तहान तहान होतं की नाही उन्हाळ्यामध्ये, त्याला असे 2-4 खडीसाखरेचे आपण खडे आपल्या तोंडात ठेवून द्यावेत. च्युईंगम चघळण्यापेक्षा खडीसाखरेचे खडे चघळणे हे केव्हाही चांगलं. नारळाच्या झाडाला आपण कल्पतरू म्हणतो, त्याच्या पानांचा उपयोग होतो, फळाचा उपयोग होतो, नारळाच्या पाण्याचा उपयोग होतो, हे सगळ्यांना माहितीच आहे.
जसं ओल्या खोबऱ्याचा उपयोग आपण करतो त्याचप्रमाणे नारळाचं जे सुकं खोबरं असतं त्याचाही उपयोग आपण पदार्थात तर करतोच करतो, परंतु आपण ज्या वेळेला देवाला नैवेद्य दाखवतो त्याच्यामध्ये सुद्धा किंवा प्रसादामध्ये सुद्धा सुक्या खोबऱ्याचा आपण आवर्जून उपयोग करतो. जसं की गणपती बाप्पाला खिरापत दाखवतो त्याच्यातही आपण करतोच की नाही, याच्यामध्ये सुद्धा या सुंठवड्यामध्ये सुद्धा आपण त्याचा उपयोग करतो, कारण सुक्या खोबऱ्याचा किस हा सुद्धा बलवर्धक आहे, शक्तिवर्धक आहे आणि मुख्य म्हणजे केस वाढण्याकरता त्याचा चांगला उपयोग होतो. नंतर ते आणखीन एक त्याच्यामध्ये आपण जिन्नस वापरतो ते म्हणजे धने. धने हे पित्तनाशक आहे. धन्यामुळे पोटामधली शरीरातली आग कमी होते, त्यामुळे इतर वेळेला सुद्धा उन्हाळ्यामध्ये धन्याचं पाणी सुद्धा बरेच लोक पितात आणि म्हणूनच सुंठवड्यामध्ये सुद्धा आपण कच्चे धने घालतो, धने भाजून नाही, कच्चे धने घालतो. नंतर पुढचा जिन्नस आहे तो ओवा. ओव्यामुळे सुद्धा आपली पचनशक्ती वाढते, नंतर गॅसेस होत नाही, पोट दुखत असेल तर चमचाभर ओवा आणि वर गरम पाणी प्यायलं तर पोट दुखायचं सुद्धा थांबलं जातं. ओव्यामध्ये सुद्धा अतिशय गुणधर्म आहेत, म्हणून ओवा सुद्धा आपण या सुंठवड्यामध्ये घातला जातो. या सगळ्याला छान सुवास येण्याकरता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालतो. वेलची पूड सुद्धा ही पचनशक्ती सुधारण्याकरता त्याचा उपयोग होतो, आहे की नाही. सगळे त्याच्यामध्ये जे आपण जिन्नस वापरतो त्या प्रत्येकाचा उपयोग आपल्या शरीराला होत असतो. विशेषतः उन्हाळ्यामध्ये त्याचा उपयोग जास्त होतो, म्हणून सुंठवड्याचा प्रसाद आपण आपल्या देवांना दाखवत असतो. तुम्ही या दिवसामध्ये हनुमान जयंतीला जर आपण देवळामध्ये गेलो तर हातावर अगदी अर्धा चमचाच आपल्याला प्रसाद दिला जातो, कारण सुंठवडा हा एवढाच खायचा असतो. जास्त खाल्ला गेला तर त्याच्यापासून आपल्याला अपाय होण्याची शक्यता असते. ज्यावेळेला आपण सुंठवडा हनुमान जयंती किंवा रामनवमीला खायला सुरू केल्यानंतर सलग पुढचे 10-12 दिवस रोज दुपारी 12 ते 2:30 दरम्यान अर्धा चमचा सुंठवडा खावा, त्यामुळे आपल्याला उन्हाळ्याचे त्रास कमी होण्याची मदत होते, आहे की नाही. आहे प्रसाद म्हणूनच आपण दरवेळेला हातातच घेतो, जास्त देऊ नका म्हणून अगदी चिमूटभरच द्या असं म्हणतो, परंतु अर्धा चमचा तरी सुंठवडा आजपासून एक 10-12 दिवस तुम्ही नक्की करून सगळ्यांना थोडा थोडा का होईना द्यायला सुरुवात करा, नक्कीच उन्हाळ्याचे त्रास तुमचे कमी होतील. आणखीन एक सांगायचं राहिलं, ज्यांना सुंठवडा उष्ण वाटत असेल त्यांनी तो साजूक तुपामध्ये जर कालवून घेतला तर त्याचा फायदा त्यांना जास्त होतो. आता सुंठवडा करण्याकरता आपल्याला काय काय जिन्नस लागते ते बघूया. पहिल्यांदा खडीसाखर, ही अशी मोठी असते, याला खांडसरी असं म्हटलं जातं बरं का. ही खडीसाखर आहे. या खडीसाखरेची मी बारीक करून घेतलेली आहे पिठी साखर. नंतर हा भाजलेला खोबऱ्याचा किस, आपला नेहमीचा किस घेतलाय आणि तो भाजून घेतला, त्यामुळे जरा चव छान येते. समजा शक्य नसेल तर न भाजता किस घातला तरी सुद्धा चालू शकतो. ही सुंठ पावडर आहे, ही आपण घरीच तयार केलेली आहे. बाजारातनं सुंठ आणली, ती जरा वाळवली आणि त्याची पावडर मिक्सरवर करून ती चाळणीने चाळून घेतली. नंतर ही धन्याची पावडर आहे. धने भाजले नाहीयेत, कच्चेच धने आहेत आणि त्याची पावडर आपण मिक्सरवर करून घेतली. हा ओवा आहे, ओवा पण भाजलेला नाहीये, तो तसाच आहे. आणि वेलची पावडर, वेलची पावडर म्हणजेच वेलदोड्याची पावडर करून घेतली आहे. वेलदोडे ज्या थोडेसे गरम करून त्यात साखर घालून त्याची पावडर केली. आता आपण सुंठवडा कसा करतो ते बघूया.
सुंठवडा करण्याकरता आपण ह्याच्यामध्ये 1 टीस्पून सुंठ पावडर घेतलेली आहे. 1 वाटीभर भाजलेला खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किसाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो, आणखीनही वाढवलं तरी चालू शकतं. 1 चमचा आपण ओवा घालणार आहोत. ओवा घालताना तो हातावर असा थोडासा चोळून घालायचा. ओवा कच्चाच आहे, भाजलेला वगैरे नाहीये. 1 चमचा आणि थोडीशी जास्त म्हणजे 1.5 चमचा आपण धन्याची पावडर घातली. पाव चमचा वेलची पूड. सुंठ पावडर ही चवीला जरा तिखट असते, त्यामुळे आपल्याला याच्यात पिठी साखर म्हणजे आपण खांडसरी म्हणजे खडी साखरेची जी पिठी साखर करून घेतली ती आपण घालणार आहोत. ती आपण 1 2 3 4 5 चमचे भरून घातलेली बरं का. आणि आता आपण हे सगळं एकत्र करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण बदामाचे काप किंवा काजूचे काप, पिस्ते, चारोळ्या हे आपण घालू शकतो, पण पारंपरिक जो सुंठवडा आहे तो असा असतो. हा आपला सुंठवडा तयार झाला. हा आपण आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडक्यात काय, आपली जी भारतीय संस्कृती आहे, सणवार आहेत, त्या सगळ्यांचे आरोग्य अर्थ आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे आपण ते साजरे केले पाहिजे, ते प्रसाद केले पाहिजेत आणि सगळ्यांना दिले पाहिजे. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण पंचामृताबद्दल सुद्धा माहिती घेऊया. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सुंठवडा तोही करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.